नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. आता दिवाळी वगैरे सगळं आटपून झालेलं आहे आणि आता छान थंडी पण पडू लागलेली आहे. पाच सहा दिवसात छान थंडी पण जाणवू लागलेली आहे. तर आपण थंडीमध्ये जे ड्रायफ्रूट्स म्हणजे पौष्टिक लाडू करतो मेथी वगैरे टाकून, ते आज आपण इथे तयार करणार आहोत. तर आजच्या recipe ला आपण सुरुवात करून घेऊया. म्हणजे अर्थात पौष्टिक लाडू बनवतोय आपण. तर मी इथे कढई तापायला ठेवली आहे आणि यामध्ये सर्वप्रथम मी तूप टाकून घेते. आणि तुपाचा वापर जेवढा आपल्याला पाहिजे तेवढंच करायचं, एकदमही खूप तूप नाही टाकायचं, नाहीतर मग ते तूप तूपच लागतं लाडूला. तर मी इथे काचेच्या बाउलने एक बाउल बदाम घेतलेले आहे, म्हणजे अर्धा पाव एकशे पंचवीस ग्रॅम इथे घेतलेले आहे. असं पूर्ण साहित्य एकशे पंचवीस ग्रॅम अर्धा पाव या हिशोबात घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी घेतले इथे बदाम आणि काजू पण एकशे पंचवीस ग्रॅम म्हणजे अर्धा पाव घेतलेले आहे. तर काजू फोडून घेतले, म्हणजे त्याच्या अंदर जर काही असेल, कधी कधी किडे वगैरे असतात छोटे, जाळं वगैरे निघून जाते ते, ते पण आपण काढून घेतलं. आणि आपण हे थोडे आता या तुपामध्ये फ्राय करून घेऊया. दोन्ही टाकते. त्यानंतर पिस्ता घेतला इथे छोट्या वाटीने. आता आपण हे छान परतून घेतले आहे थोडीशी. तर आता हे बाहेर काढून घेऊ, म्हणजे पूड करायला आपल्याला सोपं जातं. त्यानंतर मनुके पण मी थोडे फ्राय करून घेते तुपामध्ये. मनुके पण आपण बाहेर काढून घेऊया तुपाच्या. या ठिकाणी मी आता अंजीर घेतले आहे सहा सात, ते पण आपण थोडे रोस्ट करून घेऊया, म्हणजे अर्थात थोडे फ्राय करून घ्यायचे. आणि पौष्टिक लाडू म्हणजे आपल्या ड्रायफ्रूट्सच्या लाडूमध्ये तुम्हाला जेवढे ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल ते आपण टाकू शकतो या ठिकाणी. तर या ठिकाणी मी बदाम, काजू, पिस्ता, अंजीर आणि गोडंबी पण टाकतात, पण गोडंबी ही थोडी गरम असते, तर लहान पोरांच्या दृष्टिकोनातून मी इथे टाक नाही आहे.
आता हे पण त्यानंतर मी ते खारीकचा बुरका करून घेतला आहे. एक पाव खारीक आणली होती, त्याचा बुरका करून घेतला आणि तो छान बारीक चाळणीने गाळून घ्यायचा. आता तो पण आपण या इथे थोडं तुपावर परतून घ्यायचा. हम्म. आता आपली खारकीची पावडर पण छान भाजून झालेली आहे, थोडीशीच भाजावी लागते, ती पण आपण आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. अजून मी थोडं तूप टाकून गरम करायला ठेवलं आहे. आता आपण या ठिकाणी डिंक घेणार आहोत. डिंक आपल्याला पाहिजे तेवढा घ्यायचा आणि डिंक आवश्यक आहे, कारण की हाडांसाठी डिंक चांगला असतो, तो डिंक त्यामध्ये टाकावा लागतो. तर आता आपण तो तळून घेऊया डिंक. डिंक या ठिकाणी आपला छान तळून निघत आहे, फुटलेला आहे छान. तुम्ही काढून घे. जे आपण तुपावर परतून घेतलेलं होतं ते आता मी मिक्सरला काढून घेते. त्याची भरड, सगळ्याची भरड काढून घेतलेली आहे. ती आता आपण खारकीचं बुरका जिथे घेतला होता त्या परातीमध्ये ते काढून घेते आहे. तर अंजिराचे पण छोटे छोटे तुकडे करून घेतले, ते पण आता फ्राय करून सॉरी मिक्सरला करून घेते बारीक. मी या ठिकाणी अर्धा पाव डिंक आणला होता, तर त्याच्यापेक्षा पैकी अर्धा मी तळून घेतला. एवढा सारा डिंक खूप नाही होऊन जातो तळला की, तर मी एवढा तळून घेतला अर्धा. त्यानंतर आता इथे अजून तूप आता जे राहिलं आहे ते गरम करायला ठेवलं. या ठिकाणी मी अर्धी म्हणजे पावच वाटी, एकदम नाही, कारण की लहान मुलांच्या दृष्टिकोनातून आपण करतोय, तर मेथी मग ती जास्त कडू लागते, तर मेथी आपण भाजून घेऊ डायरेक्ट, ना दुधात टाकायची ना कशात, अशी भाजली तर पण छान भाजल्या गेली मेथी तर तिचा कडवटपणा हा कमी होऊन जातो. म्हणून मंद याच्यावर छान लालसर होईपर्यंत ती भाजून घ्यायची. ते मेथीसोबतच एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, कोणी जास्त पण टाकतं किंवा जास्तही टाकू शकता तुम्ही, तर पण मी एकच वाटी टाकते इथे. ते पण भाजल्या जातं याच्यासोबतच, ते पण आपण भाजून घेऊया मेथीसोबतच.
छान लालसर होईपर्यंत हे दोन्ही पण आपण भाजून घेऊया. तर आपण डिंक तळून घेतला होता तो असा असा वाटीनी फोडून घ्यायचा. चांगला तळला गेला म्हणजे वाटीनीच होतो, मिक्सरला लावाय करायची काही गरज नाही आहे, नाहीतर तुम्ही मिक्सरला पण करू शकता बारीक. वाटीनी छान करून घ्यायचा. मिक्सरमध्ये केला की एकदम बारीक होऊन जातो, असा पण वाटीनी छान होऊन जातो बारीक. या ठिकाणी आपण मेथी आणि कणिक भाजायला घेतली होती, आपलं दोन्ही पण आता छान लालसर झालेलं आहे भाजून. आता मी गॅस बंद करते आणि हे आपल्या मिश्रणामध्ये टाकून घेते. या ठिकाणी आपण मेथी आणि गव्हाचं पीठ दोन्ही भाजून घेतलं होतं छान लालसर, ते इथे मी या पातेल्यात टाकलं आहे. त्यानंतर आपण सगळं ड्रायफ्रूट्सचा बुरका काढून घेतला होता बारीक पावडर, ती पण पूर्ण याच्यामध्ये ॲड करून घेते. त्यातच खारीक, बदाम, अंजीर, मनुके, काजू आणि पिस्ता हे सगळं त्यामध्ये मी आता टाकून घेते पहिले. त्यानंतर आपण डिंकाचं पण फोडून घेतलं आहे छान, तो पण टाकून घेते यामध्ये. तुम्ही मिक्सरला पण काढू शकता. आता हे छान पहिले मिक्स करून घ्यायचं. तर आपण पूर्ण सारण तयार करून घेतलं. आता आपण पाक न करता गूळ घालणार आहोत याच्यामध्ये. तर गूळ पहिले आपण त्याचा गुळाचा पाक करून घेऊ, वितळून घेऊया. थोडं तूप या ठिकाणी मी टाकते. पहिले मी या ठिकाणी अर्धा किलो गूळ घेतला आहे, तो आपण याच्यामध्ये पहिले त्याचं पाणी करून घेऊया, वितळून घ्यायचा. या ठिकाणी मी अर्धा किलो घेतला होता, त्याच्यातला एवढा गडा ठेवते आहे, एवढाच पुष्कळ जाईल, कारण की हे पूर्ण इंग्रेडियंट्स आपले गोडच असतात तसे. आता याचं पाणी होऊ लागलेलं आहे गुळाचं, छान त्याचं पाणी आपण करून घेऊया. या ठिकाणी मी इथे सुंठ, विलायची आणि जायफळ याची पूड करून घेतली आहे, ती आपल्या या पूर्ण सारणामध्ये ॲड करून घेते.
आणि मग आता आपला हा पाक झाला की आपण तो पण त्यामध्ये टाकूया. गूळ वितळून झालेला आहे. आता आपला एक कडा बाकी राहिलेला आहे गूळ वितळायचा. या ठिकाणी आपण संपूर्ण गुळाचं पाणी करून घेतलं आहे, म्हणजे अर्थात पाक तयार झालेला आहे. आता मी इथे गॅस बंद करते आणि हे त्या मिश्रणामध्ये आपण ॲड करूया. आता आपण हे संपूर्ण पाक यामध्ये ॲड करून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया छान. आणि बिलकुल जास्त तूप वगैरे पण नाही पाहिजे, मग ते तुपकट तुपकटच लागतं. थोडं थंड झालं की मग मी हाताने करते ते. थोडा गरम आहे गूळ, तर हाताने मग लवकर ते मिक्स करता येतं आपल्याला छान. आता मी हाताने मिक्स करून घेते. थंड झालेलं आहे आपलं. हाताने मिक्स व्यवस्थित पूर्ण. यामध्ये आपण मेथी पावडर टाकली होती, त्याच्यामुळे थोडा गूळ आपण जास्त घेतलेला आहे. फक्त अर्धा किलोमधला मी छोटासा गडी काढून ठेवला होता, तुम्हाला दाखवलेला आहे. आता लाडू वळायला घेते. व्यवस्थित मिक्स झालं संपूर्ण, आता एकजीव झालेला आहे. आता आपण लाडू तयार करायला घेते. तुम्ही पाहू शकाल आपला लाडू आणि तूप पण योग्य प्रमाणात झालेलं आहे आणि लाडू पण आपल्याला बांधायला सोयीस्कर जाते.
तुम्हाला ज्या आकाराचे पाहिजे आहे त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. आता मी पूर्ण लाडू तयार करून घेते. संपूर्ण लाडू इथे तयार झालेले आहे. जर तुम्हाला मेथी नाही टाकायची असेल तर मेथी स्किप पण करू शकता तुम्ही. आणि गूळ आरोग्यवर्धक आहे तर त्यामध्ये आपण गुळाचं पाकच वापरला. तर नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला माझा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diariesला.